जय. बरोबर, तुला काय समजला? खत्री आहे, धन्यवाद. अच्छा हो.
भाऊ व्हायरल आहे ना, साधा काम आहे का?
नाही रे भाऊ. ए रामा बोली चल ना, आईला येतो.
भावाला फॉलो बिलो करा का?
तुझे तो दरबाराची.
चीज सँडविच सांगितला तो सांगता असंच आहे का? मग त्यांनी बरोबर दिला चीज.
फॉग एकदम मस्त ढग असा खाली आलेला ते.
होतो आता झाला दर्शन 6 वाजता, 3 वाजता लागलो होतो आम्ही.
आम्ही आता चाललो, चालायला चाललो.
आई आमच्या पाठीशी आहे. जवान मुलगा याचा हात गेलेला आहे.
एक मिनिट तरी आम्ही आतमध्ये असू गाभाऱ्यामध्ये.
आमची जिरली.
अरे किती
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत 1:30 वाजलेले आहेत आणि मी हा व्लॉग आता मी चाललो एकविरेला चाललो आहे. केतनाचा फोन आलता, बोलतो जायचं. तर मागचा व्लॉग बघितला असेल, आम्ही म्हणजे गरबा खेळायला गेलतो, दुर्गाडीला गेलतो तो वगैरे सर्व. तर तिकडून आलो रात्री, त्याच व्लॉगमध्ये मी हा व्लॉग कंटिन्यू करणार होतो, पण नंतर विचार केला तर जाऊ दे दुसरा व्लॉग बनवू आपण नवीनवाला. म्हणून मग आता हा व्लॉग आहे, तर हा व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आता आम्ही चाललो एकविरेला.
तर गाईज आवडी बेकार पोरं आहेत नाही, एक नंबर आवडी बेकार पोरं आहेत. मी अर्धा तास झाला इथं बाहेर येऊन थांबलाय. तुम्हाला आईची इच्छा आहे, माझी इच्छा आहे परत एकदा एकविरेला जायची. येताना मला फोन आलता का बोलतो चल आता जायचं आहे, आपण 4-5 जण आहोत. तर मी बोललो पहिले मम्मीला विचारलं मी. हे बघा ही सर्व गँग आहे, मुकेश पाटील 8585, प्रीत बांद्रे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मम्मीला विचारलं, मम्मी बोलतो जा, बोलतो का आता तर जाऊन आले तरी चालले बोलतो. मी बोलतो हा, बोललो जाता आता काय. तुम्ही बोलता काय जिद्द आहे हा? पहिले दुर्गाडीला गेलो होतो, पण असाच फोन आला म्हणून. नंतर गरबा खेळायला, गरबा खेळलो एवढा, तुम्ही बघशाल आता ब्लॉगमध्ये एवढी मजा केली आम्ही आता गरब्याला पण. आणि आता इकडे चाललंय, आता तर झोपायलाच लागेल मला वाटतं, तेव्हाच जरा बरा वाटेल फ्रेश. चला मग आता क्या
ए सोने का नाही अभी, सोने का नाही.
प्रीत बांद्रेने बोला तो बोला. तर काय लिटरली मी तुम्हाला सांगतो, माझं एवढी हालत बेकार झालेली आहे ना आता. गरबा पण आम्ही नुसता नाच नाच केला, ह्यो प्लॅन काहीच फिक्स नव्हता, काहीच म्हणजे काहीच फिक्स नव्हता. येताना फोन आला जायचं आहे, तर मी बोललो हा माझी तर इच्छाच आहे भाई, आपण मी नाही नाही बोलत, फक्त घरातले एकदा हो बोलले ना, मम्मी पप्पा, पप्पा तरी आता झोपलेले म्हणून पप्पाला तर नाही विचारलं. चाललोय भाई. आणि एकविरेला जायचं बोलत आता ऊर्जा येईलच अंगामध्ये, किती पण थकलेलो असो. भाई पोरा म्हणजे आमचे ऑलराऊंडर आहे, तुम्ही बघू शकता. सौरभ पाटील 8585. भाऊ नको ना बघ, इझी ऑर what. तर गाईस पोरा ती आम्हाला भेट बोलताय का भाऊ नीट जाया, भाऊ तू बोलशील तसा नीटच जाऊ आम्ही.
Manthan Bhandari बरोबर ना?
बरोबर, तुला काय समजला? खत्री आहे, धन्यवाद. खतरनाक, असंच मंडळाला सहकार्य करत राहा. हा हा टाकल ना बस का. ती अचानक पोर आली, आपल्याला नाही माहिती अजून कुठली होती, पण होती. ब्लॉग बघतात ते, तेच बोलले, आवाज दिला Manthan Bhandari.
भाऊ व्हायरल आहे ना, साधा काम आहे का?
नाही रे भाऊ.
चला मग आता जाऊयात आपण एकविरा माते की त्याच जोशामध्ये,
त्याच जल्लोषामध्ये.
त्याच जल्लोषामध्ये. काहीच आमच्यासोबत प्रीत बांद्रे असल्यावरती त्याचे गाणी वाजणारच ना. एकविरा माऊली 8585 दाखव आपला. 8585 केटी आहे, full focus on the drive. आई माझे आई हे ना विघ्न जरा घे ना.
ओय माऊलीचा
हा, उदो, उदो. हॅलो भाऊ, कॉपीराईट नको देऊ प्रीती बांद्रे भाऊ. एकविरा एकविरा माऊली. गाईज यो गाणी म्हणजे आपल्या शाळकराची आठवण करून देत. कर प्यारो सच के कहता मैं आया है राजा लोगो रे लोगो. आणि तो भाऊ आपल्याला सीएनजी पंपवरती भेटायला तो भेटला. असाच भाऊ ब्लॉग बघत राहा, तू हा ब्लॉग पण बघशील, असाच ब्लॉग बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा. असं बरा वाटतं असा अनोळखी ब्लॉग बघणारा कोण आपला असतो सबस्क्रायबर किंवा ब्लॉग बघणारा असतो, असं बोलला हा भाऊ ब्लॉग बघतो तेव्हा मजा येते एकदम भाऊ, वेगळीच फिलिंग आहे. चला आता आपला गाणी लावू, कारण की विघ्नेश पाटील काय अजून जोश मध्ये आलेला आहे म्हणून तो बघा काय करत बसलाय, गेम खेळत बसलेला आहे. इथे आम्ही सर्वजण मज्जा करतोय आणि तो गेम खेळत बसलाय. मंडळी तर काय आणलंय मंडळी, तुम्ही मंडळी काय आणले?
हॅलो गाईज, चला या पियाला सगळ्या वे.
मी आणलंय पाण्यान होईल.
तर एनर्जी येईल, आम्ही गाडी चालवतो पोरा त्यांना बी एनर्जी येईल जरा कसा मग हे नाही होणार, डोळे झोप नाही येणार त्यांना म्हणून.
डोळे बंद नाही होणार, डोळे बंद.
शिट्टी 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 वन साइड निघतोय आम्ही न कुठं पडत नाही हो कमी.
ओय माऊलीचा आये आये.
उदो उदो आलो आलो. हायवेला आहो आम्ही आता कलंबोली. काहीच बघा पहिले स्नॅप लागतं याला.
नाही रे भाई, कधी कधी
मुकेश पाटीलला स्नॅप लागतं पहिले.
नाही रे, मस्ती.
इथंच कुठं फुटबॉलच्या इथं पुढं थांबले आम्ही आता काहीतरी हलका फुलका खायला. आणि आम्ही हे बोलतो घाटामध्ये मॅगी खायची, घाटामध्ये मॅगी खायची नंतर. आता इथं बघू चिप्स बिप्स काहीतरी घेते पोरं. काय गरिबांचं खाणं जेवायला लागेल आम्हाला, आता खायला लागेल. सौरभ काय घेतोस?
खायला घेतो आपल्या गाडीमध्ये.
तुम्ही तर बोलता इथं खायचं हलका फुलका.
ह्यो काय हलका फुलका चिप्स आहे ना.
चहा बी घेऊ ना तिथे सँडविच सांग आपल्याला.
अरे टी शर्ट वाले रे.
भाऊ thank you.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
यावेळी असे कपडे घातले ना पुरं हलको बिलको, कोणाला वाटेल का हे काही नाही, पण यावेळी ना कपडे मागं ठेवलेले आहेत.
सगळं जुनं जुनं.
तसं तिथे एकवीर मध्ये गेलो खाली तसं घालायला लागेल कपडे चेंज यांचं. जेवलो पण नाही काहीच मी.
चिप्स घे.
आलो डायरेक्ट, नाही जेवलो नाही, डायरेक्ट तिकडचे आलो.
काय घेतलं?
रेडबुल आणि कॉर्नेटो खाल्लेला फक्त, त्याच्यावरतीच आहे अजून. तर बघू इथे काय होतं का खाना आमचा. तर जाम नाही, पहिले बारीक असताना लय खायचो.
पण कसं भाऊ कसं असतं बघ.
हा भाऊ असतं, बारीक असताना खायचो, लय टायमानंतर आता खायला घेतले.
जुनी आठवण जागे झाली.
या रे सर्वांनी कॉफी पियाला, सर्वांनी कॉफी पियाला या.
जुनी आठवण जागी झाली. आता यावेळी कॉफी पियायला घेतले, कॉफी पियायला घेतले. आणि आमचे सौरभ आणि ते बघा, ते बघा पुरं डोकं जण डेंजर सँडविच खायला गेले तिथं.
काय नाही भाऊ.
नाही नाही नाही, सांग सांग, मला ऐकायचं आहे.
स्कॅम ना, स्कॅम ना, स्कॅम.
सांग सांग, जा लवकर सांग.
अरे मुकेशने चीज सँडविच सांगितला, तो सांगता असंच आहे का? मग त्यांनी बरोबर दिला चीज सँडविच.
याला आपल्यासारखं चीज सँडविच भेटली इथं. गाईज परत एकदा आता लोणावळ्यामध्ये आम्ही आणि मॅगी खाण्यासाठी थांबलेलो. आता वाजले 5 वाजले ना, हा 5 वाजलेलं आहे. तो मुकेश मामा ना विघ्न ते बाहेरच, त्यावेळी त्यांची मॅगी घेतले, ते बाहेरच गेले. ते होतं आम्हाला नाही बसायचं बोलतो इथं. आम्ही तिघा जण तिथं बसले, आता मॅगी खाऊन घेतो. खास त्याला सौरभने सांगले का बोलतो व्हेजिटेबल्स वाली द्या, साधी मॅगी नाही पाहिजे बोलतो ना, व्हेजिटेबल्स वाली. व्हेजिटेबल्स वाली मॅगी खातोय आता.
साधा काम थोडे.
साधा काम थोडे.
8 5 8 5 किंग.
जय आयलो आयलो
एकविरा माते की.
जय आई माऊलीचा. तर जस्ट आता आलेलो आम्ही, वाजले किती, 5:30 वाजलेले आहेत. रमत गमत खात पीत सगळं करत करत आता आलेलो आहे, जस्ट पोहोचलेलो आहे. आता बघू किती गर्दी आहे किती नाही आहे.
आम्ही पोचलेलो आहे एकविरेला आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे.
हे पण आम्ही इथे घेतलं
बघा काय आत्ताशी कमान बी नाही लागलेली आहे, म्हणजे ती आत्मांची कमान नाही लागलेली आहे आणि किती गर्दी आहे.
किती गर्दी आहे बघा काय. आणि आमचं
आम्हाला मागच आम्ही तिथं बघितलं, अरे इकडे साईडला गाड्या लागल्या, साईडला गाड्या, नंतर बघतो ते एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत आणि इकडे ट्रॉफिक आहे का तुम्ही बघू शकता.
कुठं आतमध्ये?
भाई आधीच थकलेलो आहे मी, आधीच थाईस मारले, काल रात्री पण भिजलो.
आणि सरपंच.
गाईस बेकार अशी गर्दी आहे, बेकार. तुम्ही बघू शकता लांब लांब पर्यंत निसती ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक. ते बघा
हॅलो गाईज,
यो विगो ऑन स्क्रीन काहीच नाही बोलत, ऑफ स्क्रीन आवडा वाट लावतो नाही हो. नाद आहे पुरा नाद. तुझीच बात चालू आहे का भाऊ?
या रे मजा घ्या.
विषय कसा आहे माहितीये का, आता पाऊस पडतो, आम्हाला वाजत थंडी, म्हणजे मला तरी, मी रातचे बी पावसामध्ये भिजलेलो गरबा घेताना, आता पण भिजलेलो. तो विषय होणार आता, बघूयात कसं काय ते. आईने आपल्याला बोलवलंय तर दर्शन पण आई बरोबर करून घेईल सगळा, काही दुखापत न होता. आम्ही पायथा मंदिरला जाणार होतो, पण पुढे येताना पाया पडू आपण.
तुझी इच्छा होती वरती जायची रिक्षात, आज सांग ना.
असं काय हा खतरनाक ओळखलं तू माझ्या मनातलं.
आता मी तुला डायलॉग मारल ना, डायरेक्ट मारायचा.
काय डायलॉग नाही मारणार. आम्ही इकडच्या चाललाय आता रिक्षा अर्ध्या रस्त्यामध्ये पूर्ण म्हणजे गर्दी आहे. अरे बाबा खलास. काहीच तुम्ही बघू शकता कोण भेटलाय, आशिषदा भेटलाय, मॅन फ्रॉम मांडवी कोळीवाडा. कधी झालं का दर्शन वगैरे? मस्त. आत्ता जस्ट आलोय आम्ही. कोण नाही, मावशीची पोरं आहे सगळी, मावशी मामाची. चला मग.
चला भेटू मग नंतर.
काही शर्ट कसं आहे हा? नवीन शर्ट आहे ना लागता.
आईच्या भेटीला नवीन शर्ट लागतं नवीन.
विज्ञाला बोलला का? मी काहीच नाही बोलणार आता, मला वाटतं ब्लॉग मध्ये विज्ञाच बोलणार आहे बघा सगळा.
मीच घेतो ना तो ब्लॉग तुझा अकाउंट चालवायला.
देव माझा अकाउंट तुला घेऊन टाक.
दे ना.
चला आता. 18
पहिले स्टार्टिंग कशी करते ते दाखव पहिले एकदा.
स्टार्टिंग कशी करायची सांग.
हाय गाईज,
खात्री 1800 सबस्क्रायबर तुझं सगळं माझं हात. गाईज विचार केला त्याच्यावरून चारच्या चार पटीन जास्त पब्लिक आहे. प्रीत बांद्रे आमच्या सोबत आहे, तर टेन्शन घेतच नाही आम्ही दर्शनाचा. घे आता, कारण की प्रीत बांद्रेचं नाव बोलला म्हणजे तुम्हाला माहिती आहे कसा डेंजर आहे. प्रीत बांद्रे आमच्या सोबत आहे, डायरेक्ट दर्शन आम्हाला एंट्री आतमध्ये आहे.
बस केलं तर प्रीत बांधला किती फेमस करते.
चरून पण नाही देणार हो काय विघ्न.
बाल्या मामा पण आमच्या सोबत आहे.
सोबत आहे भाऊ.
माझा माझा भाषा
गाईज जस्ट आता वरती आलोय आम्ही स्वर्गात, आपण त्याला बोलतो स्वर्ग, तिथे आलेलो आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे. आम्हाला समजत नाही आता दर्शन आता कसं काय करायचं ते. सध्या तरी पुढे पुढे चाललोय. बोटी घेतलेली आहे दोन दोन. फुल भोईर मॅन फ्रॉम वडवली सुद्धा भेटलेले आहेत आम्हाला. आता झालो भाऊ, झालं का दर्शन भाऊ? परेश डोणे आणि इकडे आदू सुतार सुद्धा आहेत. लक्ष नाही आता सध्या बिझी. जस्ट आलो भाऊ, आताच लाईनीला थांबतोय आम्ही. पवन आहे. झाला का दर्शन आमचं?
आम्ही 3 वाजता लागलो होतो, आता झाला दर्शन 6 वाजता. 3 वाजता लागलो होतो आम्ही.
म्हणजे 3 तास होतो काय लाईनीला तुम्ही? कोण तिघ जण आहेत काय? गँग कुठे आहे? आम्ही शोधतोय तुला इकडे.
दर्शन आमचा एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आई आमच्या पाठीशी आहे. पहिले 3 तास लागले ना तुम्हाला, आता 5 तास लागतील तुम्हाला.
3 तास लागलं होतं तुम्हाला दर्शनाला. आम्हाला किती लागतील मग आता? <laughs>
आता जर तुम्ही आता लागले लाईनीला तर 5 तास कंप्लीट लागतील. पहिले उमाचा दर्शन घेतला, नंतर लाईनीला लागलो.
तुम्ही घेतला का नाही होमाचं दर्शन?
उमाचं दर्शन दोन्ही दोन्ही म्हणजे पुरे टोटल
सगळा दोन्ही दर्शन घेतलं काय? तुमचा टोटल झालेला आहे तुमचा गाव. आमचा बघा किती टाइम लागतो ते आम्हाला नाही समजत. हे बघा होम वगैरे सर्व देऊळ आईचा आपल्या. पाऊस पण आलेला आहे आता. जय सुतार सुद्धा भेटलेले आहेत आपल्याला आणि 2 वाजता दर्शन झालेलं आहे भाऊचं.
मला फोन कर. अरे 4 तास थांबलेलो आम्ही.
असे काय व्हिडिओ क्रिएटर्स आहेत ना भाऊ, जयू सुतार, जयू फोटो, जयू व्हिडिओग्राफी आहे काय, बरोबर आहे का नाही?
अरे आम्ही थांबलेलो.
आम्ही याला ठेवलेला लाईनीमध्ये, आम्ही आलो मधल्या तिथं तिघ जण, म्हणजे आम्ही तिथं गेलतो जरा सेटिंग बिटिंग लावायला.
तू आले तू आले पेकी लाईन मध्ये.
फेकी लाईन नाही भाऊ, असली लाईन मध्ये आले आम्ही.
पेकी लाईन नाही.
तुम्हाला कशाला उभा केलता? भाडा कशाला दिला आम्ही तुम्हाला?
कोणता भाडा दिले?
भाडा दिले भेंडू, भाडा दिले का नाही ना सांग? दिले तर दिले.
खतरनाक आहे. काय आवाज होता तो खतरनाक, मला लय पटला. सुंदर असा आवाज होता. खूपच खूपच अशी गर्दी आहे. बघूया आता कधी दर्शन होतं. सहाव्या माळ्याला तर झाले, आज पण चांगलाच दर्शन होईल अशी अपेक्षा करतो आम्ही. बघूया आता कसं काय होतं ते. या मी तर आता पहिल्यांदा आलेलं नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये भाऊ माझ्या आता काय दुसरी वेळ आहे ना, म्हणून.
मुख्य भाऊचा हात गेलेला आहे आमच्या.
जवान मुलगा याचा हात गेलेला आहे.
जवान.
वाट पूजेत दरबाराची ग, पूजेत दरबाराची. गाईस फायनली 2.5 तासानंतर आमचं आईच्या सोबत थोड्याच वेळात दर्शन होत आहे.
किती दोनदा झाले ना.
काही क्षणात लास्ट का लावणं.
चोरीची वाट आईकडे पोचवत नाही कधी, हे लक्षात ठेवा.
हा बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा म्हणून. तर गाईस 1 मिनिट तरी आम्ही आतमध्ये असू गाभाऱ्यामध्ये, एवढा सुंदर असा दर्शन झाला ना आईचा आमचा. खूप वेळ म्हणजे खूप वेळ आतमध्ये होतो, फोटोज व्हिडिओज पण काढले, दर्शन पण घेतला गेल्या गेल्या. कंटिन्यू कंटिन्यू 1 मिनिट आतमध्ये होतो. हो सौरव आणि आम्ही तिघे जण होतो, ते दोघं आमचा व्हिडिओ कुठं गायब झाला माहित. बादशाह बादशाह खत्री हा खत्री पट्टा कंटेंटच. तो बादशाह आम्ही आता चाललो, चालायला चाललो वरती. मध्ये पण त्याची हे टाकल ना हायलाईट, मग त्याला
भावाला फॉलो बिलो करा का.
दोन खत्री आहे बाई, खत्री मला पट्ट दोघांचा का, तुझा बी ना त्याचा बी. दादाच्या सोबत बादशाह म्हणजे बादशाह, तुम्ही इन्स्टावर बघा, त्याच्यासोबत जाम गप्पा मारल्या मी आता.
चला भाई जाऊ का,
चला भाऊ धन्यवाद.
भेटू.
लय वेल गाईस बादशाहच्या बरोबर बोलत होतो मी. बादशाह बादशाह का बोलता, तो इन्स्टावर रील बनवतो जिमच्या, आपला आगरी कोलीच आहे, खारगावचा आहे, ठाण्याचा. पॉवरफुल व्हिडिओ असं मला तर जाम पटतं, त्याच्यावर तेच बोलत होता, असा बादशाह बादशाह त्या स्टाईलमध्ये बोलत होता. आता ते गेले आता घरी. आता ही आमच्या पोरांच्या सोबत परत आलेलो आहे मी. आईस खाली आता आलो तर केतनादानी काय बोलल्यासाठी खेळणी घ्यायला घेतलं का त्याला पसंत नाही आली वाटतं. आता तो कसा संसारी मुलगा झालेला आहे बाबा, त्याचा लगीन झालेला आहे, बरोबर आहे ना, सगळं बघायला लागतं त्याला आता. पोरांची खुशी, पोरांचे छोटे छोटे गिफ्ट बघायला लागतं. चिक्की बिक्की नाही घेणार तसं का इथून काही सांगितलं नाही, कारण की मी अशा टायमिंगला निघलेलो ना, पण जागाच नव्हता तेव्हा. पुरी प्लेइंग 11 आहे, बोललो तर बोललो, पुरी प्लेइंग 11 आहे, काहीच नाही करू शकत आम्ही. कावड्या लांब पळून पळून जाऊ, हा? कुठं जाऊ, इथं बिथं उड्या मारायला लागतील, लपायला लागेल, कुठं जाऊ, पुरं डेंजर आहे ते.
गिरली बस.
नाही नाही भाऊ, पारे एकदा ही महाराष्ट्र, ही पावसा जा महाराष्ट्रात जा, महाराष्ट्रात जा.
आमची जिरली महाराष्ट्र, आमची जिरली,
<laughs> काहीच कसा ओजी क्लायमेट आहे बघा तुम्ही, असं फॉग एकदम मस्त ढग असा खाली आलेला आहे एकदम. तर गाईज आता एक्सप्रेसला थांबलोय. प्रफुल पण आमच्या सोबत आहे. प्रफुल नव्हता पण प्रफुलला आम्ही इथे ठाकरे वडापावच्या इकडे सोडणार आहे. सुजल थांबलाय म्हणून. काय सारे लोक आहेत तुम्ही बघू शकता. पावडर टिकलाय बघ, कपड्यावर बी लावले, कपड्यावर बी पावडर लावले. ती पूस ही बघा प्रूफ आहे. यो यो झाला यो.
आमची जिरली.
अरे किती वेळा त्याच बोलतो जिरली जिरली, माहिती ना जिरली.
तुम्ही तर कटाळा आणले एकेरी पासून.
एक बघा कसा खतरनाक आहे एकदम. क्लाउड बघा कसा उजी दिसत ना. काय सौरभचे असे फोटो आलेत ना, काय सांगू तुम्हाला, पुरं खतरनाक. आमच्यामध्ये तोच एक हँडसम बॉय आहे, आम्ही सगळं असंच आहोत. त्या केतनाचा बी तसं भारी आलेलं आहे.
आम्ही चॉकलेट बघा, काल काल
याने तुम्ही फोटो काढला नाही भाऊ, नको बोलू. तुमची जिरली ना, तुमची जिरली ना, जिरली जाय आतमून तुम्ही.
तुम्ही दोनच फोटो काढले माझं. आमची जिरली ना.
हे बघा मस्त असा व्ह्यू आहे एकदम, मला तर आवडला एकदम, म्हणून मी असं इकडे येतोय जरा क्लायमेट सोबत.
क्लायमेट घे,
क्लायमेट घेतला भाऊ,
निसर्गरम्य वातावरण आलं पाहिजे.
आलाच आलाच, यावंच लागतंय, यावंच लागतंय.
येणार, नक्कीच येणार.
मग तेच बोलतोय ना, पॉवरफुल आहे बघ.
यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री.
याच्या फोन मध्ये बघ कसं वाटतं,
ए यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री,
यावंच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री नात करते का?
नात करते काय, नात करते काय.
यायलाच लागतं.
आकडा कोंबडे.
11 कोंबडे, 10 बकरे आणि 500 भाकरी.
तर गाईज आता रस्त्यात आहे, व्ह्यू एन्जॉय करत चाललोय आम्ही सर्व. आणि विघ्नेश काय, विघ्नेश 8585 काहीतरी बोलत आहे.
आता आम्ही जाणार आहे, आता आम्ही जाणार आहे घरी. आमचा ड्रायव्हर आता जास्त झोपेतच आहे वाटतं.
ड्रायव्हर बोलतोय याला, बघला की ड्रायव्हर.
केतन दादा, केतन दादा, आम्हाला फक्त मारामारीच जमतो. तुम्हाला ऍड्रेस देतो, नंबर देतो, कधी मारामारी झाल्या कॉल करा बिंदास, टेन्शन घेऊ नका.
नेहमीप्रमाणे ठाकरे हॉटेल इथे आलेलो आहे हो नाश्ता करायला, कारण की खूप म्हणजे हे दोघं जण झोपले ना का, यो आणि यो. त्यांना समजला नाश्ता करायचा, लगेच उठलं बाई. बेकार आहे, बेकार आहे पोरं एकदम. हे बघ आता हे दोघं जण चाललं, आम्ही मस्तपैकी नाश्ता करून घेतो. खूपच म्हणजे भूक लागलेली आहे डेंजरवाली. तर काहीच आमचा नाश्ता आलेला आहे, तुम्ही बघू शकता. यावी वडापाव, आम्ही भजीपाव खाणार आहोत. यो काय खाणार आहे माहिती नाही, आम्ही खाऊन घेतो आता फटाफट. लय म्हणजे लय भूक लागलेली आहे. चला मग खाल्ल्यावरती भेटू आपण. तो विघ्न खातं आलो आलो तो आहे तिकडं. आम्ही लय नाश्ता केला, आता खूप झालं, टू मच झालंय आता. यो मागं गेले याचा अर्थ आता डायरेक्ट झोपणार आहे, स्लीप आहे डायरेक्ट.
स्लीपिंग.
आणि मला पण एवढा वैताग आले ना, कारण की झोपलोच नाही. पण झोपलो नाही पण दर्शन वगैरे तर ना भाऊ खतरनाक झाला एकदम. मी तुम्हाला बोललो प्रमाणे 1 मिनिट पूर्ण गाभाऱ्यामध्ये होतो. त्यामुळे मी जरा शीट मागे करून घेतो.
ओके, झालं शीट मागे करून. आता त्यांच्या दोघांची वाट बघतो. आला एक जण, एक जण येतो, मग चला आमचा प्रवास घरी जायला सुरुवात करू आम्ही. तर काय जस्ट आता गावात पोहोचलोय. तुम्ही बघू शकता माझा फेस वगैरे कसा झालेला आहे, कारण की झोपलेलो होतो. काकरे वडापावला तिथे वडापाव म्हणजे नाश्ता केला तो, तिथून आम्ही तिघ जण झोपलेलो.
आम्ही सुंदर दिसतो,
यो पण लगेच झोपला सौरव, आणि विज्ञान केताना गाडी चालवत होता, त्याला ऑफकोर्स जागा राहायलाच लागेल.
आम्ही सुंदर दिसतो, आम्ही पडलो.
आणि यो एवढा बोललो होता ना विज्ञा, आम्हाला झोपत नाही लागली. काय बघ बघ करत होतो दोघ जण माहीत.
तुझ्या लग्नाचा विषय काढवतो आम्ही.
Thank you so much. हा आता मंडळाला सकाळी तुमचं झालं, खूप झालं. भेटू आपण आता.
इथेच आमची जिरली.
जिरले आमचे आता.